सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा परिसरातील केळेवाडी येथील शेतकरी गोरख बाळाभाऊ लामखडे यांची आणि इतर दोन शेतकऱ्यांच्या म्हैस चोरीची घटना घडून तब्बल एक महिना उलटून गेलाय. मात्र अद्यापही या चोरीचा तपास लागलेला नसल्यामुळे शेतकरी लामखडे यांनी पोलिसांच्या कामकाजाविषयी तीव्र नाराजी दर्शवत संताप व्यक्त केलाय. गोरख लामखडे हे शेतीसह दुग्ध व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. सोळा डिसेंबरला रात्री नेहमीप्रमाणे त्यांनी शेडमध्ये बांधलेल्या गाई आणि म्हशींचं दूध काढून चारा टाकला. त्यानंतर जेवण करून ते झोपी गेले. तर दुसऱ्या दिवशी पहाटे शेडमध्ये बांधलेली एक म्हैस दिसून आली नाही. त्यानंतर लामखडे कुटुंबानं परिसरात म्हशीचा शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. अखेर त्यांनी पोलीस ठाणं गाठत चोरट्यांविरोधात फिर्याद दाखल केली. गुन्हा दाखल होऊन एक महिना उलटून गेलाय, मात्र अद्यापर्यंत चोरीचा तपास लागला नसल्यामुळं त्याचबरोबर परिसरातील अजून दोन शेतकऱ्यांच्या म्हशींची चोरी झाली आहे. याबाबत वारंवार पोलीस ठाण्यामध्ये चकरा मारूनही तपास लागत नाहीये. पुणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं म्हैस चोरणारे चोरटे पकडून त्यांच्याकडून गुन्हेही कबूल केलेत. त्याची माहिती घारगाव पोलिसांना दिली, मात्र तरीही त्यात पोलिसांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळं घारगाव पोलीस म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती बनली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी यामध्ये गांभीर्यानं लक्ष घालून चोरीचा तपास लावावा, अन्यथा आम्हाला उपोषण करावं लागेल, असा संतप्त इशारा गोरख लामखडे यांनी दिलाय.
या ठिकाणाहून बोलतो की आता घारगाव परिसरात, घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मी राहत असून एक महिन्यापूर्वी माझी म्हशी चोरी गेलेली आहे. तर अद्याप त्याचा तपास झालेला नाही आहे आणि घारगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी A P I Hemant Thorat हे एल सी बी मधून आलेले असल्या कारणाने ते इथं घारगाव पोलीस स्टेशनला रुजू झाले. तर एक आमची एक खूप मोठ्या अशा अपेक्षा वाढल्या होत्या का घारगाव या परिसरामध्ये हे थोरात साहेब एल सी बी करून आल्यामुळे यांच्याकडे खूप मोठा अनुभवाचा साठा आहे आणि ह्या अनुभवामधून घारगाव परिसराला न्याय मिळेल ह्या भूमिकेमध्ये सर्व लोकांचा एक भ्रम होता, परंतु तसं काही घडलेलं नाहीये आणि घडत नाही. आणि आजही साहेबांकडे आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत का साहेब एवढे मोठे अनुभवी माणूस आहे, एल सी बी करून आलेले, म्हणजे खूप मोठे मोठे तपास केले त्यांनी. त्या अनुषंगाने का साहेब आमचे हे किरकोळ कारकोळ तपास जे का झटक्यात लावतील, परंतु का लावत नाही आमच्या पुढे प्रश्न पडलाय का साहेब असं का करू राहिले. तेव्हा साहेबांनी यापुढे ना या गोष्टीवरती थोडासा भर द्यावा आणि आपल्या कर्तव्य बजवावं अशी अपेक्षा आहे आमची.
या घटनेमुळे दुग्ध व्यवसायावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून जनावरं चोरीबरोबरच घरफोड्यांचंही प्रमाण वाढल्यामुळे पठार भागात चोरट्यांची दहशत वाढली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर तपास पूर्ण करून चोरट्यांना जेरबंद करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.